India 24 news express Marathi आयोजित करीत आहे ऑनलाईन शिवजन्मोत्सव स्पर्धा 2025. या स्पर्धेचे प्रायोजक आहेत रांजाई गार्डन फॅमिली रेस्टॉरंट, अस्सल चवीचं ठिकाण. आमचा पत्ता: सर्व्हिस रोड, भुजबळ वस्ती, वाकड, पिंपरी चिंचवड.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आजकाल असं म्हणतात की जिथं मस्तक टेकवावं अशा विचारांची जागा हल्ली आपल्या ह्या महाराष्ट्रात खूप कमी होत चालली. पण ज्यांचं नाव ऐकतात हे आपलं मस्तक नतमस्तक झाल्याशिवाय राहत नाही, त्या आपल्या राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ. 33 कोटी देवदेवतांची मंदिरं खूप कमी असतील, पण त्यांची पूजा मात्र फार कमी माणसं करतात. पण माझ्या राजाचं अरे एकही मंदिर नाही तर कोट्यावधीपेक्षा जास्ती माणसं माझ्या राजाची पूजा करतात. ते जाणते राजे छत्रपती श्री शिवाजी महाराज. हे शिवाजी अरे मर सकता है पर हे शिवाजी कभी बेईमान नहीं हो सकता, असे माझे आदर्श छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या स्मृतीस विनम्र असं अभिवादन. मुस्लिम सत्तेच्या छाताडावरती पाय देऊन माझा राजा अरे शिवछत्रपती झाला. नाही नाही नाही, जिजाऊंचा पुत्र अरे फक्त शिवछत्रपती नाही झाला, तर ह्या हिरव्या वातावरणात नमुना भगवी दहशत निर्माण करणारा अवघा मराठा हा छत्रपती झाला. छत्रपती शिवाजी महाराज आणि मिर्झा जयसिंग यांची तळहाताची बोलणी तिकडे चालू होती. तिकडे पुरंदरच्या किल्ल्यावर दिलेर खान हा ताव मारून गेला होता. व पुरंदरच्या किल्ल्यापाशी होता मुरारबाजी देशपांडे. मुरारबाजी या दिलेर खानाच्या गोटात शिरला आणि शत्रूची दानात दान उडवायला लागली, सुरुवात केली. त्याचा घाबरून दिलेर खान म्हणायला लागला, अरे थांब मुरार, अरे रुक मुरार, हा किल्ला एक ना एक दिवस मी माझ्याकडे घेईन, पण तू माझ्याकडे ये, मी तुला वतन देतो, जागीर देतो, शिवाय माणिक मोती देतो. त्यावर मुरारबाजी म्हणाला, अरे दिलेर, आम्हा मराठांना आणि छत्रपती शिवरायांना अरे वक्त बेमान झाला असेल, पण लक्षात ठेव दिलेर, आम्हा मराठांना आणि छत्रपती शिवरायांना अरे वक्त बेमान झाला असेल, पण लक्षात ठेव दिलेर, आम्ही मराठे कधी रक्ताला बेमान होत नसतो. म्हणून माझा राजा सांगायचा, मराठा म्हणजे वाघासारखी डरकारी फोडणारा, मराठा म्हणजे चित्त्यासारखा चपळ असणारा, मराठा म्हणजे वाघाची डरकारी फोडून शत्रूच्या काळजात धडकी भरणारा, मराठा म्हणजे मळ कर सोटा, मळ कर सोटा सो मराठा. छत्रपती शिवरायांचा जन्म कोणत्या शौर्यामध्ये झाला, कोणत्या नेतृत्वात झाला, कोणत्या परिस्थितीत झाला, या ठिकाणी मी तुमची त्या संकल्पना या ठिकाणी मांडत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मापूर्वी या महाराष्ट्राची अवस्था अशा पद्धतीने होती. 500 पुदे या महाराष्ट्राच्या उरावर थया थया नाचत होती. हिंदूंची मंदिर नेस्तनाबूत करत होती, आया बहिणींची अब्रू लुटत होती, पोटची पोरसोडा धान्याच्या बियाणं गवताच्या पातळाने उगवाची भीती वाटायची, घोडाचा तपाचा आवाज ऐकून जनता रयत पळून जायची. अशा स्मशान शांततेमध्ये छत्रपती शिवरायांचा जन्म झाला आणि महाराष्ट्रातील रयत म्हणायला लागली, अरे किसी से पेट में से बाप पैदा होता था, किसी से पेट में से सांप पैदा होता, जिजाऊ ऐसी माँ तेरे जिसके पेट में से बापों का बाप शिवबा अकेला ही तयार हुआ था. हिंदुस्थानाचा बादशाह औरंगजेब यांनी आपल्या 50व्या वाढदिवसाने छत्रपती शिवरायांना निमंत्रण केलं आणि छत्रपती शिवरायांच्या मानावर दगाफटका करून मानव तलवार ठेवली तसा आणि औरंगजेब छत्रपती शिवरायांना म्हणायला लागला, की बोल शिवाजी, आता मी तुला कसं मारू, बोल शिवाजी, आता मी तुला कसं मारू. तेव्हा छत्रपती शिवरायांनी उत्तर दिलं, अरे औरंगजेबा, अरे औरंगजेबा, हवेमध्ये मशाला पेटून हवेला कधी जाळता येत नाही, तलवारच्या पात्याने समुद्राच्या पात्याला कधी वेगळं करता येत नाही. थांबायचं असेल, मारायचं असेल तुम्हाला आताच मार, थांबायचं असेल, मारायचं असेल तुम्हाला आताच मार, नाही तर तुला चार जिंड्या चित केल्याशिवाय त्या या ठिकाणी राहणार नाही. अशी मर्द मराठ्याची आणि जिजाऊंची आणि शहाजीराजांची औलाद म्हणून सांगणार नाही. छत्रपती शिवरायांचं धाडस, शौर्य आणि पराक्रम हे तलवारच्या पातावर अवलंबून नव्हतं, ते विलक्षण बुद्धिमत्तेवर अवलंबून. म्हणून महाराजांची विचारशैली काय आहे ती आपण सर्वप्रथम या ठिकाणी आपण लक्षात घेतली पाहिजे. छत्रपती शिवरायांचं निधन 3 एप्रिल इसवी सन 1680ला झालं. छत्रपती शिवरायांच्या निधनाची बातमी ऐकता औरंगजेब हिंदुस्थानाचा बादशाह आपल्या स्वतःच्या दरबारामध्ये गुडघे टाकतो आणि जमिनीला गुडघे टाकल्याच्या नंतर हात आकाशात फैलावतो आणि म्हणतो, अरे खुदा, अरे खुदा, अपने जन्नत के दरवाजे खुले रखना, क्योंकि मिट्टी को माँ के लिए होना और जाति की इज्जत करने एक नेक बंदा तेरे शरण में आ रहा है, अपने जन्नत के दरवाजे खुले रखना, असे खुद औरंगजेब या ठिकाणी म्हणतो. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज एकदा आनंदामध्ये होते आणि छत्रपती शिवराय महाराज दरबारामध्ये असताना प्रत्येक मावळाला विचारत होते. त्यामध्ये तानाजी मालुसरे यांना विचारलं की तानाजी, तुम्ही सुभेदार आहात, तुम्हाला काय पाहिजे ते मागा. तानाजी म्हणतात, राजा तुम्ही 32 मनाच्या सुवर्ण सिंहासन बसा, ते सुवर्ण सिंहासन 2 वेळेस फटका मारण्याची मला अनुमती राजामध्ये दिली. त्या बाजूला त्यांच्याच बाजूला हिरोजी इंदुलकर, बोला हिरोजी इंदुलकर, तुम्ही स्वराज्य राजधानी 14 वर्ष अखंड बांधलेली आहे, बोला तुम्हाला काय पाहिजे. ते हिरोजी इंदुलकर म्हणतात, राजा मला काहीच नको, मला एका दगडावर नाव लिहिण्याची अनुमती पाहिजे. राजा म्हटले तुम्हाला नाव लिहिण्याची अनुमती दिली, पण तुम्हाला का पाहिजे ह्याचा प्रश्न मला उत्तर सांगायचं. तेव्हा हिरोजी इंदुलकर म्हणतात की राजा, जेव्हा जेव्हा तुम्ही रायगडाला याल तेव्हा तेव्हा तुम्ही जगदीश्वराच्या दर्शनाला याल. राजा, जेव्हा जेव्हा तुम्ही रायगडाला याल तेव्हा तेव्हा तुम्ही जगदीश्वराच्या मंदिरात दर्शनाला याल आणि तेव्हा जेव्हा जेव्हा तुम्ही जगदीश्वराच्या मंदिरात दर्शनाला याल तेव्हा तेव्हा तुमच्या पायाची धूळ माझ्या नावावर पडेल आणि मी तुमचा दुधाचा रक्ताचा अभिषेक केला याचं मला समाधान वाटेल. म्हणून त्या ठिकाणी नाव अजूनही तुम्ही रायगडावर गेला तरी तुम्हाला त्या ठिकाणी दिसेल ही सेवेच्या ताई तत्पर हिरोजी इंदुलकर. अशा पद्धतीचं हे स्वामीनिष्ठ आणि शिवभक्ती जशी आपण म्हणायला गेलो आजकाल बघायला मिळत नाही, तशी शिवभक्ती त्या काळी होती. तानाजी मालुसरे यांच्या मुलाचं लग्न असूनसुद्धा ते कोंढाणा जिंकण्यात गेले. कल्याण दरवाजावरून 300 माळ्या घेऊन, राज तुमच्यामुळे आहे हिंदुस्थानामध्ये हे सगळे देवस्थानं आहेत, तुमच्यामुळं आमचं अस्तित्व शिल्लक आहे, त्यामुळे आधी लगीन आता कोंढाण्याचं मगच माझ्या रायबाचं, असं म्हणून तानाजी मालुसरे त्या ठिकाणी शहीद झाले. आणि महाराजांनी सिंह आला, सॉरी गड आला पण सिंह गेला अजून, आणि महाराजांनी त्या गडाचं सिंहगड हे नाव ठेवण्यात आले.
Chhatrapati Shivaji Maharaj यांचं धाडस, शौर्य आणि पराक्रम हे फक्त तलवारीच्या पातावर अवलंबून नव्हतं, ते विलक्षण बुद्धिमत्वावर अवलंबून होतं. गोलकोंडाचा राजा कुतुबशाह याने आपल्या प्रदेशात महाराजांना बोलवलं, महाराजांना दाखवलं, राजा ही आमची घोडेशाळा आहे, इथं अर्बन जातीचे खूप सारे घोडे आहेत. राजा ही आमची शस्त्रशाळा आहे, इथं आमचे आधुनिक आणि ऐतिहासिक शास्त्राचे शस्त्र आहेत. राज ही आमची हत्तीशाळा आहे, इथं कर्नाटकी मदमस्ती हत्ती आहेत. अहो राज, तुमच्याकडे असे हत्ती असतीलच. राजा नाही म्हणून कसं सांगणार हो? राजा म्हटलं आमच्याकडे हत्ती नाही तर हत्तीच्या ताकदीची माणसं आहे. अहो कुतुबशाह हसला आणि म्हणायला लागला, अहो राज आमची चेष्टा करताय काय? हत्तीच्या ताकदीची माणसं कधी असतात काय? असतील तर दाखवा. राजा म्हटले ठीक आहे, दाखवतो. राजाने मागं वळून पाहिलं, येसाजी कंक समोर आला. यसाने महाराजांना मुजरा केला आणि दोन हात करायला मदमस्ती हत्तीशी येसाजी कंक हा मावळा आणि उतरल्याच्या नंतर तो मदमस्ती हत्ती येसाजी चाल चालून यायचा, येसाजी बाजूला सरायचा, पुन्हा प्रयत्न करायचा, पुन्हा तो यशस्वी अपयशस्वी पडायचा. असं करता करता ते मदमस्ती हत्तीने येसाजीला सोडण्यात धरलं, पकडलं आणि जमिनीच्या फेकता असताना आता सगळ्यांना वाटलंय की येसाजी आता बेबोध मारला जाणार. त्यावर पाठीवरची लखलखली तलवार ज्ञानातनं काढली, हत्तीच्या सबदिशी सोडण्यावर हत्ती चीर चिपडत जमीनदोस्त पडला. महाराष्ट्राच्या मातीतला मावळ्यानं कर्नाटकामध्ये हत्तीला जमीनदोस्त लोळवलं होतं. हा कर्नाटकामध्ये गाजलेला मराठ्यांचा इतिहास आहे. याच्यावर कुतुबशाह खुश होतो आणि सोहळ्याचा कंठा गळ्यातला काढतो आणि येसाजी समोर धरतो आणि म्हणतो की तुम्हारी बहादुरी का ये नमुना आहे. त्यावर येसाजी म्हणतात, आमचं कौतिक करायला आमचं महाराज खमक्या आहे, ह्याला स्वामिनिष्ठी शिवप्रेमी असंच म्हटलं जातं. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये एका रांझाच्या पाटलाने एका महिलेची अब्रू लुटली. खबर महाराजांना कळतात. महाराजांनी हात पाय कलम करण्याची शिक्षा दिली. पुन्हा महाराज जिवंत असताना अशी घटना महाराष्ट्रात कधी घडली नाही. छत्रपती शिवरायांच्या काळामध्ये एखाद्या गावामध्ये दुष्काळग्रस्त भाग झाला की त्या ठिकाणी शेतसरा बी बियाणं मापायचे. महाराजांच्या काळामध्ये कोणत्याही प्रकारचा व्याहारी भ्रष्टाचार होत नव्हते. एका श्रीमंताने एका गरिबाचे, एका शेतकऱ्याचे 2 आणे रुपये बुडवले होते. त्या गरिबावर तू का अन्याय केला? अरे फक्त 2 आण्याचा प्रश्न आहे ना, अरे त्या गरिबावर तू का अन्याय केला? त्यावर असा सलूक केला, स्वामी जीवेच मारतील. त्यावर असा सलूक केला, स्वामी जीवेच मारतील. या ठिकाणी त्या ठिकाणी असा आदेश होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये तुम्हाला या ठिकाणी एक घटना सांगतो, एक प्रसंग सांगतो की छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये कोजागिरी पौर्णिमासाठी कार्यक्रम एक असायचा. कोजागिरी पौर्णिमेला आसपासच्या गावातल्या बायका त्या ठिकाणी जात असे, दूध घेऊन गडावर जात असते. त्यामुळे हिरा नावाची गवळण गड अडकते आपल्या तान्ह्या बाळासाठी. जिथं गडाची वाटही नव्हती त्या माहितीसाठी गेली की तू ह्या ठिकाणी जाण्याचा तुला मार्ग आहे, पण त्या मार्गाने तू गेली तुझा मृत्यू हा निश्चित आहे. त्या ठिकाणी त्या गडाच्या खाली गेल्या, दुसऱ्या दिवशी पहाट झाली. महाराजांना कळालं हिरा नावाची गवळण ही सापडत नाही. महाराजांनी तर सक्त आदेश दिला, आसपासच्या गावामध्ये आदेश द्या की शोध कार्य सुरू करा की ती हिरा गवळण पुन्हा आहे त्या परिस्थितीत आली पाहिजे, जिवंत आली पाहिजे, ही आपली जबाबदारी आहे. महाराजांनी त्या ठिकाणी बोलून घेतलं, तू कशी गेलीस ह्या ठिकाणी गेली. त्या ठिकाणी महाराजांना हिरा सगळी सांगते. त्या ठिकाणी महाराजांनी सक्त आदेश दिला की गडावरचे नियम हे काही नियम हे नियम पाळण्यासाठी असतात, पण या ठिकाणची कल्पना मला तरी तुम्ही द्यायला पाहिजे होती किंवा ह्या ठिकाणची परिस्थिती खूप बिकट आणि गंभीर होती, त्यावर आपण काहीतरी प्रश्न काढलाच होता, तोडगा पाडलाच असता. त्या ठिकाणी महाराजांनी त्या हिरा गवळण त्या ठिकाणी गेले, मावळे गेले. महाराजांनी आदेश दिला तातडीने या ठिकाणी बुरुज बांधा आणि त्या बुरुजाला नाव द्या हिरकणी बुरुज. छत्रपती शिवाजी महाराज हे असं व्यक्तिमत्व होते की सूर्यावर आग आहे, चंद्रावर डाग आहे, म्हणून महाराष्ट्रात मराठी माणूस ढाण्या वाघ आहे असं म्हटलं. अशा पद्धतीचे छत्रपती शिवरायांचं महाराजांचं व्यक्तिमत्व होतं. मग तुम्ही तुम्हाला कोणी प्रश्न विचारला तुम्ही कोणाच्या राज्यातून आला आहात, आपल्याला उत्तर आलं पाहिजे ज्याने जगाला शिकवलं नाही, आलेल्या मनाला लाजवलं, अशा छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रातनं म्हणून आले. म्हणून छत्रपती शिवरायांच्या नावाची व्याख्या अशाप्रमाणे आहे. छ म्हणजे छत्तीस हत्तीचं बळ असणारा, त्र म्हणजे त्रस्त मोगलांना करणारा, प म्हणजे परत कधी न फिरणारा, ती म्हणजे तिन्ही जगात जाणारा, शी म्हणजे शिस्तप्रिय, वा म्हणजे वाणिज्य ते, जी म्हणजे जिजाऊंचा पुत्र, म म्हणजे महाराष्ट्राची शान, हा म्हणजे हार न मानणार, रा म्हणजे राज्यात इथे जगत, ज म्हणजे जनतेचा राज्य, म्हणजे छत्रपती श्री शिवाजी महाराज होय. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.